माझा बाप, त्याचं नाव दासादादा होतं. आयुष्यात कधीच तो कोणाला घाबरला नाही. सुरेश धसही कोणाच्याच बापाला भीत नाही, हे शब्द आहे सुरेश धस यांचे. यंदाच्या नागपूरमध्ये झालेल्या हिवाळी अधिवेशनात विरोधी पक्षनेता नव्हता, पण सुरेश धस सत्ताधारी पक्षाचे आमदार असूनही त्यांनी एखाद्या विरोधी पक्षनेतेप्रमाणे अधिवेशन गाजवलं. त्यामध्ये बीडमधील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचं खून प्रकरण असेल किंवा बोगस पीक विम्याचा विषय असेल, या सर्वच विषयावर सुरेश धस यांनी सत्ताधाऱ्यांना जाब विचारलाय. पण सुरेश धस नक्की कोण आहेत, त्यांची ताकद नक्की किती आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती बघून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. सुरेश धस बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यात जामगाव या गावचे. सुरुवातीच्या काळात त्यांनी दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत बीड जिल्ह्यात जनसंपर्क वाढवला. भाजपच्या तिकिटावर 2 वेळा आमदार राहिलेल्या धसांचे नंतर गोपीनाथ मुंडे यांच्याशी मतभेद झाले. त्यानंतर 2009 मध्ये धस यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि नंतर 2009 ते 2014 या काळात गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात त्यांनी काम केलं. 2014 मध्ये गोपीनाथ मुंडे यांचा अकस्मात मृत्यू झाल्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्या जागी पंकजा मुंडे आल्या आणि सुरेश धस यांनी पंकजा मुंडे विरुद्धचा आपला संघर्ष पुढे तसाच सुरू ठेवला. 2019 मध्ये पंकजा मुंडे यांचा विधानसभेत पराभव झाल्यानंतर धस यांनी भाजपशी पुन्हा जवळीक साधली. नंतर भाजपमध्ये प्रवेशही करून घेतला. त्यानंतर पंकजा मुंडे आणि सुरेश धस हे दोनही एकाच पक्षातले नेते असले तरी त्यांनी पंकजा मुंडे विरुद्धचा आपला लढा तसाच कायम ठेवला. आत्ताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांना आष्टी विधानसभा मतदारसंघातून 32,000चा लीड मिळाला होता. पण सुरेश धसांनी पंकजा मुंडे यांचं काम न करता बजरंग बाप्पा सोनवणे यांचं काम केल्याचा आरोप पंकजा मुंडेच्या समर्थकांनी वारंवार केलाय. त्याचाच बदला म्हणून विधानसभा निवडणुकीत आष्टी विधानसभेमध्ये अपक्ष उमेदवाराला बळ देऊन सुरेश धस यांना पराभवित करण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र त्यांचा हा प्रयत्न अयशस्वी ठरला. सुरेश धस हे आमदार म्हणून निवडून आले. सुरेश अण्णा धस आणि मुंडे घराणं यांचा राजकीय संघर्ष जुना असला तरी आता तो पुन्हा नव्याने सुरू झाल्याचं बघायला मिळतंय. त्याचं कारण ठरलं मस्साजोग येथील सरपंचाची हत्या. या हत्येला आता कुणी जातीय किनार दिल्याचंही पाहायला मिळालं. या झालेल्या हत्येमुळे बीड जिल्ह्यामध्ये दोन गट निर्माण झाल्याचं दिसतं. बीड जिल्ह्यातील भाजपचे आमदार सुरेश धस आणि शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांचा एक गट आणि दुसरीकडे धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांचा एक गट. या दोन गटामध्ये सरपंच हत्येवरून चांगलेच आरोप आणि प्रत्यारोप होताना दिसत आहेत. या हत्येच्या प्रकरणावरून सुरेश धस यांनी मुंडे बहीण भावावर प्रश्नचिन्हच निर्माण केल्याचं दिसून येतंय.
आणि संपूर्ण ओबीसी समाज एका अर्थाने आपल्या अंगावरती सुरेश धसांनी घेतलाय. बीड जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून धनंजय मुंडे यांना मंत्रिपद देण्यात आलं, तर भाजपकडून पंकजा मुंडे यांनाही मंत्रिपद देण्यात आलं. सुरेश धसांनाही मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा वर्तवली जात असतानाच एका जिल्ह्यात किती मंत्रिपद द्यायचे असा प्रश्न भाजपपुढे होता. त्यातूनच धस यांना काही मंत्रिपद मिळालं नाही असं देखील बोललं जाते. हे सर्व झालं असलं तरी सुरेश धस यांनी अधिवेशन मात्र गाजवले. अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी ऊस तोडणी कामगारांना देण्यात येणाऱ्या अग्रिम रक्कम व्यवहाराला कायद्याचे संरक्षण देण्यात यावे अशी देखील मागणी त्यांनी तिथे केली आहे. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणात वाल्मिक कराड यांच्या माध्यमातून सुरेश धस यांनी महायुतीमध्ये असणाऱ्या मित्रपक्षाचे मंत्री धनंजय मुंडेवर सरळ निशाणा साधलाय. त्यांनी असं म्हटलंय, या हत्येमागचा मास्टरमाइंड म्हणजे आका आणि आता तो कोण आहे हे पंकजा मुंडे यांना जाऊन विचारा. बीड जिल्ह्याचा बिहार झालाय. बीड जिल्ह्यामध्ये 1200 पेक्षा जास्त पिस्तुलीचे परवाने आहेत. ते पिस्तूल वापरणारे लोक कोण आहेत हे त्यांनी सभागृहामध्ये मांडलं. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी पीक विमा घोटाळ्यावरून थेट नाव न घेता धनंजय मुंडे यांच्यावरती त्यांनी निशाणा साधला आणि या सर्व प्रकरणाला परळी पॅटर्न असं त्यांनी नाव दिलं. त्यांनी असं म्हटलं की तत्कालीन कृषी मंत्री यांच्या कार्यकाळात एका CSC केंद्रावरून परळीतील लोकांच्या नावाने परभणी, बीड, धाराशिवमध्ये काढलेल्या बोगस पीक विम्याला जबाबदार कोण आहे? संतोष देशमुख यांचे प्रकरण वगळता बीड जिल्ह्यातील अनेक मुद्द्यांना देखील सुरेश धस यांनी हात घातल्याचं दिसून येतंय. बोगस पीक विम्याचा विषय असेल किंवा परभणीतील दंगल असेल किंवा त्या दंगलीमध्ये मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूचं प्रकरण असेल, सोनपेठ, गंगाखेड या परिसरासह बीड जिल्ह्याच्या सीमेवर मोठ्या प्रमाणात वाळू उपसा होतोय, हेही प्रकरण त्यांनी त्या ठिकाणी मांडलं. त्याचबरोबर Jijau multistate, Dnyanraja multistate, Sairam multistate, Matoshri Rajdhani multistate, Marathwada urban Majalgaon multistate या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकांनी बुडवलेल्या ठेवीदारीच्या ठेवीबाबतही त्यांनी थेट प्रश्न मांडले. आणि या सर्व गोष्टीकडे बघता सुरेश धस यांनी यंदाच्या नागपूरमध्ये झालेलं हिवाळी अधिवेशन चांगलंच गाजवल्याची चर्चा आहे. आता याबद्दल नक्की तुम्हाला काय वाटतं? सुरेश धस यांनी नक्की अधिवेशन गाजवलंय का? याबद्दल अजून तुम्हाला काही माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन काहीतरी विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.